रोल रोल.
मी भिक्षुणी अभिधम्मा आर्याजी मी सर्वांना आव्हान करत आहे. बुद्धभूमी मावसाळा भदंत एस प्रज्ञाबोधी यांच्या नेतृत्वाखाली मी शिबिर आयोजित केलेलं आहे. श्रामणेरी शिबिर व श्रामणेर शिबिर हे आयोजित केलेलं आहे. वर्षवासाच्या काळामध्ये ही सर्व श्रद्धावान उपासक उपासिकाला बालबालिकांना ही संधी उत्पन्न करून दिलेली आहे. दहा जून जुलै ते एकवीस जुलैपर्यंत हे शिबिर चालू आहे. श्रामणेरसाठी बी श्रामणेरीसाठी पण आणि छोट्या बालकांसाठी बी संधी उत्पन्न करून दिलेली आहे. सर्वांनी ज्याला कोणाला नोंद करायची असेल त्यांनी माझ्या मी जे पॉम्पलेट टाकते त्याच्यावर नंबर दिलेला आहे. त्या नंबरवरती प्रत्येकाच्या घराघरातून एक एक पुरुष, एक एक स्त्री, एक एक बालक दीक्षा घेतली पाहिजे. दहा दिवसाची दीक्षा घेणं गरजेचे आहे. भगवान बुद्धाच्या काळापासून हे पद्धत चालू आहे. भगवान बुद्धाच्या काळात बी अशोक सम्राटांनी दोन मुलं दिले होते, एक महेंद्र आणि मुलगी त्यांची संघमित्रा, हे दोन लेकरं त्यांनी त्या त्या काळात दान दिले होते. ती संधी उत्पन्न मी आता करून दिली. मला तरी वाटतं प्रत्येक घराघरामधलं एक एक बालकसुद्धा आपल्याला दान आलं पाहिजे आणि दहा दिवस आम्ही त्यांना दीक्षा देऊन धम्माचा अभ्यास देणार आहे. आणि हे शिबिराचे आयोजक संयोजक सर्व काही हे शिबिर आयोजित केलेलं आहे. ते एस प्रज्ञा बोधी महाथेरू भंतीजी आहेत, त्यांच्या नेतृत्वाखाली हे शिबिर होणार आहे. या शिबिराचा ॲड्रेस बुद्धभूमी मावसाळा सेंटरमध्ये हे शिबिर करण्यात येणार आहे. ज्याला कोणाला या शिबिरामध्ये वर्षवासाच्या काळामध्ये दान द्यायचं असेल त्यांनी या शिबिराला भेट देणे आणि दान देऊन त्या पुण्य पुण्यप्राप्त करणे.
आपलं नाव, आपला पत्ता सगळं सांगा द्या.
संपर्क संपर्क संपर्क.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.